गजानन गुणागरा परममंगला पावना, अशीच अवघे हरी दुरित ते विदुर्वासना. नसे त्रिभुवनामध्ये तुझ विने आम्हा आसरा, करी पदनतावरी बहुदया नरोषाधरा. निरालसपणे नसे गजानन गुणागरा परममंगला पावना, अशीच अवघे हरी दुरित ते विदुर्वासना. नसे त्रिभुवनामध्ये तुझ विने आम्हा आसरा. पदनतावरी बहुदया नरोषा.
काय नाही महाराज करून देतात. आम्ही गेले बरेच 20 दिवस झाला, म्हणजे मला नाही वाटत की काकी आम्ही कोणी असं सुखाची झोप घेतली असेल किंवा निवांत राहिलो असेल. मग त्याच्याशी बोलणं झालं आणि त्याच्या 10 दिवसाआधी आमची एक मीटिंग चालू होती की किती पैसे जमा झाले, काय जमा झाले. आणि मग पहिल्यांदा मी त्याला देताना 101 पेटीची ऑर्डर दिली. 5.5 डझनाची एक पेटी म्हणजे 70 आंबे गुणिले 101 असं 7,000 आंब्याची आपण ऑर्डर दिली. 101 आंब्याची आपल्याला पैसे 8 दिवसात जमा झाले. अरे म्हटलं आता काय करायचं, परत 25 पेट्या वाढवल्या, 121 पेट्या केल्या. 121ची परत 4 दिवसात अमाऊंट जमा झाली, तरी भक्तांचे फोन येतच होते. त्याच्यानंतर अजून परत 151 केल्या. 151 केल्यानंतर परत पैसे वाढायला लागले म्हटलं. आणि शेवटच्या आठवड्यामध्ये लिटरली कमीत कमी 2 ते 2.5 लाख रुपये जमा झाले एका आठवड्यात, 7 दिवसात. ही त्या गजाननाची कृपा. म्हणजे मग ते आकाश पाताळ आणि पृथ्वी एक जरी झालं तरी चालेल, पण त्यांना जी गोष्ट पाहिजे ती कशीही घेणार आणि ते आपल्या भक्तांकडून करून घेणार. 151ला जेव्हा आम्ही आलो आणि जेव्हा मी त्याला सांगितलं, तो म्हणाला होता ओंकार दादा मला तर एवढं शक्य नाहीये, मी प्रयत्न करतो, तुझ्या प्रयत्नाला महाराज यश देतील. म्हटलं तू बिंदास कर. नाही म्हटलं 175ची ऑर्डर आहे, त्याला परत 175ची ऑर्डर दिली, त्याने ती पण ऍक्सेप्ट केली. आणि बरोबर आज 30 तारीख आहे, गुरुवारी आम्ही शेवटची फायनल आमची सरकलेली, कारण आता गाडी नाही मिळाली, आंबा पुढे तयार झाला, आंबा मागवायचा कसा आणि एवढ्या मोठ्या रकमेची. आणि आमचं एक होतं की महाराजांनी जर आंब्यासाठी पैसे कोणाकडून घेतले तर ते आंब्यासाठीच वापरले जावेत असं आमचं आधीपासूनच ठरलेलं होतं. त्यामुळं तो पैसा कुठे इतर ठिकाणी वापरायचा असं काहीच ठरलं नव्हतं. जो लागणार आहे तो पैसा जो उपासनेला वगैरे जो जमा झालेला आहे किंवा प्रगट दिनला काकींकडे जो इथे महाराजांचा फाशी आलेला आहे त्यातला वापरायचा ठरलं. पण ती एवढी मोठी रक्कम नव्हती. पण योगायोगाने महाराजांनी संध्याकाळी बरोबर 7 वाजता 10,000 रुपयामध्ये आपल्याला गाडी आणि म्हणजे ह्या आंब्याच्या ह्याच्यामध्ये सांगायचे अनुभव म्हटलं तर भरपूर आहेत तसे, पण हे म्हणजे कसं सगळ्यांना आणि हे साध्य करणं तेवढं सोपं नव्हतं. आणि हे तुमच्या सर्व भक्तांच्या सहकार्यामुळं आणि महाराजांच्या आशीर्वादामुळं हे पार पडत आहे. फक्त एकदा उद्या महाराजांच्या ठिकाणी आंबा पोहोचला की आपली संकल्पपूर्ती होईल. फक्त एकदा अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री.
भूवरी विसंबत न गायती आपुलिया कधी वासरा. करी पदनतावरी बहुदया न रोषाधरा. आलास जगी लावण्या परतुनी सुवाटे जन. समर्थ गुरुराज जा भूषवी नाम नारायण. म्हणून तुझ प्रार्थना सतत जोडुनी या करा. करी पदनतावरी बहुदया न रोषाधरा. क्षणात जल आणिले नसून थेंब त्या वापिला. क्षणात गमना प्रती करिसी इच्छिलेल्या स्थळा. क्षणात स्वरूपे किती विविध धारिसी धीवरा. करी पदनतावरी बहुदया न रोषाधरा. अगाध करणी तुझी गुरुवरा न लोका कळे. तुला त्यजुनी व्यर्थ ते आचरितात नाना खुळे. कृपा उदक मागती त्यजुनी गौतमीच्या तीरा.
योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
दिधली भेट भीमा तीरा. करी पदनतावरी बहुदया न रोषाधरा. सछिद्र नौके प्रती त्वदीय पाय हे लागता. जलात बुडता तरी तिजसी नर्मदा देहाता. अशा तुझसी वाणण्या नच समर्थ माझी गिरा. करी पदनतावरी बहुदया न रोषाधरा. आता न बहु बोलता तव पदांबुजा वंदितो. पडो विसरना कदा मदीय हेच मी मागतो. तुम्ही वरद आपुला करधरा गणूच्या शिरा. करी पदनतावरी बहुदया न रोषाधरा.